हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व?
सोरा लिहिले जातो.
मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर फायनली आता आपलं वर्षभर ज्या सणाची आणि ज्या गुरुवारची आपण वाट बघत असतो, जो आहे आपला आवडता मार्गशीर्ष महिना, तो आपला आता सत्तावीस नोव्हेंबरपासून चालू झालेला आहे.
हे काय नको आहे ना आता. दोन पानं कशाला फाडून घेतली?
तर ही जी तयारी माझी चालू आहे ती आदल्या दिवसाची आहे, म्हणजे बुधवारची आहे.
हे टोई दोन पानं कशाला फाडून घेतली?
तर बुधवारी रात्री सगळं सामान घेऊन आली जे आपल्या पूजेला लागणार आहे आणि ते अगदी व्यवस्थित स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं, कारण की उद्या आपली किती कितीही काही झालं तरी आपली गडबड ही होणारच आहे, हे आपल्याला माहितीच असतं.
म्हणजे काय दोन पानं पण एवढं झाड कापलं जातं माहिती? थांब आता सगळ्यांनी जेवायला बसायचं इथे.
तर त्याच्या अगोदर आदल्याच दिवशी आपण थोडीफार तयारी करून ठेवली तर आपल्याला दुसऱ्या दिवशी हे खरंच सोपं पडतं.
मामा पूर्ण झाला.
बरं, जे मी नारळ आणते ना, तर मी नेहमी असे हे पाण्यात ठेवते. आपली पूजा झाल्यानंतर पण मी ह्या पाण्यामध्ये नारळ ठेवते. नक्कीच नंतर कधी दाखवता आलं तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेल. जर तुम्ही असे पाण्यामध्ये ठेवलात ना, तर आता थंडीचे दिवस आहेत, तर अगदी ह्या नारळाला अशा तडा वगैरे जातात ना, तर ते जाणार नाही, कारण आपला नारळ हा ओलसर राहतो. त्याच्यामुळे जर सुकला ना तर आपल्या नारळाला लवकर तड्या लागण्याची शक्यता असते. म्हणून नेहमी तुम्ही अशा पाण्यामध्ये ठेवा किंवा कळशामध्ये जरी तुम्ही पाणी टाकून जर वरती ठेवलात नारळ तरीही चालेल. इकडे गुलाब आणि कमळ पण छान जागेवर ठेवलं आणि इथे हाताबरोबर भेंडीची भाजी पण छान कापून साफ करून ठेवून दिली आहे. आणि आता मी जे घेतलं आहे ते मी सगळे वस्त्र काढण्यासाठी घेतले आहेत, म्हणजे आपल्याला आता उद्यासाठी लागणार आहेत ना, ते सगळे वस्त्र काढून छान धुवून ठेवते. हा आदल्या दिवशीचा होता.
तर चला, इथे मी आता हळदीचं लेपन बनवते आहे. तर इकडे मी हळद घेतली आहे, थोडीशी कापूर टाकायचं आहे आपल्याला, पाणी घेतलं आहे आणि इथे गोमूत्र आहे, गोमूत्र पण टाकणार आहे आणि रोज वॉटर टाकायचं. तर रोज वॉटरने छान सुगंध येतो आणि आपल्या घरात जर कोणी येत असेल तर जी नेगेटिव्हिटी असते त्यांच्याबरोबर आलेली तर ती पटकन दूर होते आणि आपल्या घरात आहे ना येताना ते छान आपली नेगेटिव्हिटी बाहेर सोडून आपल्या घरात आत प्रवेश करतात. तर नक्कीच तुम्ही जर हळदीचं लेपन करत नसाल तर नक्कीच करा आणि गोमूत्रामुळे पण खूप छान सुगंध सुटतो आणि रोज वॉटर टाकल्यामुळे अगदी गुलाबासारखा पण त्यांचा सुगंध येतो.
बघा, जर तुम्ही एवढं सगळं साहित्य टाकून आपलं हळदीचं लेपन तयार केला तर तुम्हाला स्वतःलाच पहिलं अगदी छान आणि सुंदर वाटेल. नंतर जर तुम्ही आपल्या दरवाजावरती म्हणजे आपल्या घराचा एंट्रन्स म्हणजे उंबरठा ह्याच्यावरती जर हळदीचं लेपन केलात आणि जर ती जागा अगदी सुशोभित केलात तर तुम्हाला माहिती आहे का, तुमचं मन, घर आणि आजूबाजूचा परिसर हा खूप छान एकदम पॉझिटिव्हिटी होऊन जाणार. आणि जेव्हा आपल्या घरात कोण व्यक्ती येणार असेल किंवा हवेनुसार पण किती गोष्टी पॉझिटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात ह्या शिरत असतात, तर त्या हळदीच्या लेपनामुळे त्या पॉझिटिव्ह एनर्जी घरात येतील आणि ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत त्या बाहेरच राहतील. तर नक्कीच तुम्ही गुरुवारी, मंगळवारी, अमावस्येला आणि पौर्णिमेला हळदीचं लेपन करत जावा. तुमचं मन, घर आणि तुम्हाला स्वतःला पण खूप छान वाटेल. चला तर इथे आता माझं हळदीचं लेपन करून झालेलं आहे. ते छान मी सुकायला ठेवलं आहे. इथे फुलं काढली, फुलं पण छान अगदी व्यवस्थित धुवून वगैरे ठेवून दिलेली आहेत. आणि आता मी इथे आपल्या दरवाजावरती स्वस्तिक काढून घेते आहे. ही आपली गुरुवारची कामं आहेत. दर गुरुवारी आपण ह्या गोष्टी केल्याच पाहिजेत. जर तुम्ही करत नसाल तर नक्कीच चालू करा. तुम्हाला नक्कीच तुमच्या जीवनामध्ये तुमचा जो संघर्ष चालला आहे त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तर नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी जर करत नसाल तर त्या तुम्ही नक्कीच करा. बघा, इकडे मी छान आता स्वस्तिक काढते आहे. आपला दरवाजा हा नेहमी सुशोभित असला पाहिजे हे मी तुम्हाला नेहमी सांगते, कारण माताराणी आपल्या ह्या घरात दरवाजा दरवाजातूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर आपला दरवाजा हा सुशोभित आणि प्रसन्न असेल तर माताराणी खरंच दुसरीकडे जाण्यापेक्षा पहिलं आपल्या घरी येईल आणि मग तिला कुठे जायचं आहे तिथे जाईल, कारण की ती चंचल आहे. तर त्याच्यामुळे तिला आपल्याला किती अट्रॅक्टिव्ह करायचं आहे हे आपल्या हातात आहे, बरोबर की नाही? तर नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला आता ही माझी बाहेरची सगळी कामं झालेली आहेत. आता मला रांगोळी तिकडे बाहेर काढायची आहे. तर परत मी आता किचनमध्ये आली आहे, कारण आता आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. त्याच्या अगोदर मला मंदिर साफ करून ठेवायचं आहे. म्हणजे मंदिरातली सगळी देव वगैरे मी घासून पुसून ठेवला आहे. तर आता आपल्याला ते सगळं जागेवरती लावून मग आपल्याला खाली देवाची मांडणी करायची आहे. तर मी पहिलं म्हणजे मला हा मंगल कलश आहे, तर माझ्या मंगल कलशाला मी हे नेहमी असं सजवत असते. आता ही माझी पानं आली आहेत, तर मी आईला वरती पण पानं आणली आहेत आणि खाली पण पानं आणली आहेत, कारण जसं मी मंगळ कलश म्हणजे मी गुरुवारची जशी आपली मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असते ना, तशीच मी ह्या माझ्या आईला रोज म्हणजे जसं मला वेळ मिळेल तशी मी आईची पूजा करत असते. म्हणजे असंच तिचं सजवणं, असंच सगळं हे मी रोज करते. तर हा माझा मंगल कलश आहे. तर ह्या मंगल कलशाची मी वरती स्थापना करते. म्हणजे चला तुम्हाला आता दाखवते मी इकडे. पहिला किचनमध्ये आहे ना मी सगळं हे सगळं म्हणजे आपलं स्वस्तिक वगैरे, मंगल कलश वगैरे सगळं भरून घेतलं मी. आणि आता इथे येऊन आईला छान तयार केला, हळदीचा लेपन लावला आहे. हा माझ्याकडे पितळेचा मुकुट आहे, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं आहे. तर ही माझी आई खूप माझ्यासाठी लक्की आहे, माझ्यासाठी भरपूर म्हणजे जेव्हापासून मी या आईची पूजा करायला लागली आहे ना तेव्हापासून माझ्यामध्ये खूप, आमच्यामध्ये खूप फरक पडला आहे. आमच्या घरादारामध्ये किंवा आमच्या वागण्यामध्ये खूप सारा फरक पडला आहे आणि आईची खरंच कृपा कृपा भरपूर आहे आमच्यावरती. तर पहिला मी हा मंगल कलश स्थापन केला, वरती असतो हा माझा. तर मी नेहमी आईचा हा मुकुट लावते, तर मी हा मुकुट अजिबात हलवत नाही. हा माझा ह्या आईलाच मुकुट असतो. आणि इथे माझं राम भगवानचं सगळे सगळे देव आहेत त्याच्यामध्ये, तर त्यांचा फोटो लावून तिथे मी आईची आता स्थापना केली आहे. मंदिर पण अगदी छान सुशोभित करून घेतलेलं आहे. तर कशी वाटली माझी आई मला नक्कीच सांगा.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे. तर आई इकडे आपली छान सजलेली आहे, नटलेली आहे. माझं मंदिर सगळं साफ झालं आहे, घरातली सगळी कामं झाली आहेत, हळदीचं लेपन करायचं होतं ते पण झालेलं आहे. आता आपल्याला मा मार्गशीर्षची पूजा मांडायची आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करते. तर मग आता मी पूजा मांडायला घेते आहे.
तर माझा हा अवतार पाहून तुम्ही म्हणत असाल की अजूनही काय अशीच आहे म्हणून. <laughs> तर भरपूर कामं होती, तर मला काय तयार व्हायला वगैरे मिळालं नाही. म्हटलं पहिला कामं करून घेऊया आणि अगदी छान मस्त संध्याकाळी मस्त तयार होऊया. मग मी संध्याकाळी तुम्हाला भेटते. आणि बघा आई आपली खूप छान नटली आहे इकडे. तर चला आता खाली मला पूजा मांडायची आहे, तर इथेच मांडणार आहे खाली, मी दाखवते तुम्हाला. तर इथे मला आता पूजा मांडायची आहे, तर मग पूजा मांडते, तुम्हाला दाखवते आणि आपण संध्याकाळी भेटूया. चला बाय.
श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. श्री महालक्ष्मी देवीने पद्मपुराणात असे सांगितले आहे की जो हे माझे व्रत नित्य नियमाने करतील तो सदैव सुखी समाधानी राहील. गुरुवार हा श्री दत्तगुरु भक्तांचा उपासना करण्याचा दिवस असल्यानेही याला खूप महत्त्व आहे. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून हे महालक्ष्मीचे व्रत करायचे असते. बघा, किचनच्या ओट्यावर मस्त आईचा कलश तयार केला आणि मग इकडे छान आईला विराजमान केलं. म्हणजे आपल्या चौरंगावरती आपण छान कमळ अष्टदळ काढायचं, म्हणजे फूल काढायचं, कमळाचं फूल काढा किंवा जर तुम्हाला जमत नसेल तर स्वस्तिक काढला तरीही चालेल, नाहीतर एक मूठ टाकून छान त्याला पसरवून तुम्ही हळद कुंकू वाहिलात आणि त्याच्यावर आपला कलश ठेवलात तरीही चालेल. असं काही नाही आहे, फक्त आपल्याला आपल्या आईला आपल्याकडून श्रद्धा आणि भक्ती ही महत्त्वाची आहे. आपण काय करतोय, आपण किती मोठे करतोय किंवा किती छोटं करतोय ह्याला अगदी काहीच महत्त्व नाही आहे.
तर तुम्ही किती श्रद्धेने आणि किती भक्तीने करता ह्याला खूप महत्त्व आहे, हो की नाही? चला तर आता मी सगळं इकडे छान मांडून घेतलं. आईचा पहिला कलश ठेवला, म्हणजे आईला छान तयार केलं आणि मग नंतर आजूबाजूला ना रांगोळी काढून घेतली, कारण की मग सगळं मांडून ठेवलं ना मग आपल्याला रांगोळी काढता येत नाही आणि रांगोळी काढता काढता आपला दिवा हा हात वगैरे लागून खाली पडू शकतो. त्याच्यासाठी मी अगोदर दिवाही नाही प्रज्वलित केला, पण रांगोळी काढल्यानंतर आता एका साईडचं आपलं काम झालेलं आहे, तर म्हटलं दिवा आता प्रज्वलित केला आणि इथे आता मी छान मांडणी करून घेते. चला तर मी मांडणी करते आणि तुम्हाला पुढे भेटते.
हाय, नमस्कार मंडळी. आत्ता वाजले आहेत पावणे सहा. मी अशी मस्त साडी घातली आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> साडी कशी वाटते आणि मी कशी दिसते हे मला नक्की सांगा, ठीक आहे. आणि मी शक्यतो विचार केला की आईला पण पर्पल कलरच घातला आहे आणि इकडे पण पर्पल कलरच आहे, तर त्याच्यासाठी मी पण अशी मस्त सुंदर पर्पल कलरची साडी घातली आहे. कशी वाटते नक्की सांगा. तर बरं, आता आपण कामाची गोष्ट करूया. पावणे सहा झाले आहेत. आता मला चपाती आणि खीर बनवायची आहे. बाकी आपलं जेवण झालं आहे, म्हणजे भेंडीची भाजी बनवली, डाळ भात आणि कोथिंबीर वडी बनवल्यात. तर कोथिंबीर वडी फ्राय करायच्या आहेत आणि चपाती करायची आहे आणि खीर बनवायची आहे. तर चला आपण ते बनवून घेऊया. मग आपल्याला पोती वाचायची आहे इकडे. आणि हे बघा इथे हे असं झालेलं आहे. तर मला आता हा दिवा शांत झाला ना की परत त्याला घासून पुसून छान परत त्याला त्याच्यामध्ये वाट टाकून दिवा पेटवून घेते, हो की नाही. आणि मस्त पोती वाचते. तर मी तुम्हाला नंतर भेटते. चला
तर चला आता आपल्याला महालक्ष्मीची पूजा करायची आहे. तर त्यांना खीर भरपूर आवडते, हो की नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. तर आवर्जून म्हटलं आज पहिला गुरुवार आहे आणि आज आपण खीर बनवायचीच, म्हणून मी अगदी थोडीच बनवली. मी तुम्हाला खरं सांगू का, जर आपण थोडक्यात आणि थोडंच बनवलं ना ते अगदी छान टिकतं पण आणि छान होतं पण आणि चवीलाही सुंदर लागतं. तर त्याच्यामुळे मी थोडीशीच अशी खीर बनवली आणि ती इतकी सुंदर झाली, इतकी मस्त झाली ना, चवीला खूप छान झालेली. म्हणजे म्हणतात ना थोडक्यातच तेवढंच बरं. तर बघा इथे छान मी दुधाला उकळी काढली. नंतर एक उकळी आल्यानंतर आपल्याला त्याला छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं थोडंफार घट्ट करायचं दूध आणि त्याच्यानंतर आपल्याला अर्धी वाटी असे मी इथे बासमती तांदूळ वापरले आहेत. तर ते तांदळाची खीर खूप छान लागते आणि देवी आईला पण तांदळाची खीर ही खूप प्रिय आहे. तर मग तांदूळ टाकले आणि भात आपला छान जसं शिजवतो ना तसं आपण ह्या दुधामध्ये भात शिजवून घ्यायचा. भात शिजल्यानंतर आपल्याला चवीनुसार ह्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. आणि हो बघा, ह्या महालक्ष्मी व्रतामध्येच सांगितलं आहे मिठाचा काय उपयोग आहे, तर कुठल्याही पदार्थात मीठ हे टाकणं गरजेचं असतं. म्हणून मी या खीरमध्ये पण थोडीशी मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकल्याने चव अगदी वाढते आणि अगदी छान लागते. नंतर मीठ टाकून आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ टाकून छान आपल्याला उकळवून घ्यायची आहे. नंतर मी एका वाडग्यामध्ये आपल्या फ्राय पॅनमध्ये तेल तूप घेतलं. तूप टाकून आपले सगळे ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू बदाम जे काय आहे ते टाकून आपण छान त्याला तडका द्यायचा आहे. तडका देऊन आपण झाकण लावून ते ठेवून द्यायचं आहे. बघा, ते सगळी माझी खीर मस्त तयार झालेली आहे आणि इथे मी चपात्या पण करून घेतल्या. चपात्या झाल्यानंतर आता मला कोथिंबीर वडी करून घ्यायची आहे. तर चला कोथिंबीर वडी मी करते, तोपर्यंत तुम्ही बघा. चला तर आता माझं किचनचं काम म्हणजे जे काय मला जेवण करायचं होतं ते मी सगळं आवरून घेतलेलं आहे. म्हणजे किचनचं काम आपलं सगळं झालेलं आहे. आता मी आली आहे ते दारासमोर दिवे लावायला. संध्याकाळी नेहमी दारासमोर मी दिवे लावते. बघा, ज्या हळदीच्या लेपनाबद्दल मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं, म्हणजे मी ह्याच व्हिडिओमध्ये सकाळी जेव्हा मी हळदीचं लेपन करत होती तेव्हा मी हळदीच्या लेपनाबद्दल सांगत होती. तर तुम्ही बघू शकता जेव्हा ते हळदीचं लेपन सुकतं आणि त्याच्यावरती जी आपण रांगोळी किंवा फुलांनी वगैरे ते सुशोभित करतो तर ते अगदी सुंदर वाटतं आणि दिसायलाही सुंदर वाटतं. तुम्हाला पण आवडलं असेल तर नक्कीच मला कमेंट्स करून सांगा.
आपल्या घरातील देवापुढे दिवाबत्ती करून आणि देवाच्या पाया पडून आता खाली महालक्ष्मीची मी ओटी भरायला बसली आहे. खणा नारळाने पहिल्या दिवशी मी नक्कीच ओटी भरते. आईला नेहमी मागत असते की आई तुमचा वास घरात असाच राहू दे, आई घरादारावरती अशीच तुमची कृपा असू द्या आणि मला नेहमी सदा सुहागन ठेवा. आईला हा नेहमी आशीर्वाद मी मागत असते आणि आईने नक्कीच मला खुश ठेवलेलं आहे. इथे माझी नेहमीची अगरबत्ती, धूप वगैरे लावून झालेलं आहे. आता मी आईला नैवेद्य ठेवते. नैवेद्य ठेवून छान पोथी वाचते आणि पोथी वाचून मग तुम्हाला भेटते. चला तर माझी इथे छान मस्त पूजा झालेली आहे. मी तुम्हाला सुद्धा आरती देते आहे, तर तुम्ही पण छान आरती घ्या आणि आईचा आशीर्वाद घ्या. तुम्हाला पूजा कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि तुमची पूजा कशी झाली हेही सांगा. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी दिवसभराची मेहनत कशी वाटली मला नक्की सांगा.
हाय, नमस्कार. छान झाली माझी पूजा. आपली पूजा झालेली आहे आता आणि आत्ता जस्ट पूजा झाली आणि मी आता उठली आहे, तर खूप बरं वाटतंय. आज पहिला गुरुवार होता, खूप छान गेला गुरुवार आणि सकाळपासूनची कामं, धावपळ, पण असं काहीच वाटलं नाही, कारण की आपली पूजा संपन्न झाली आणि खूप मन प्रसन्न झालं. तुमची पूजा झाली की नाही मला नक्कीच सांगा आणि कसा गेला तुमचा दिवस हेही सांगा. खरंच खूप म्हणजे लक्ष्मी मातेची जी आपण पूजा करतो त्याच्यानंतर जे मन प्रसन्न होतं त्याच्याने खूप बरं वाटतं आणि खूप मन प्रसन्न झालं आहे माझं आणि घर पण आपलं छान प्रसन्न झालं आहे. तर पूजा माझी कशी झाली हे मला नक्कीच सांगा.
तर चला, आजचा दिवस हा खूप छान गेला. आईचं आगमन झालं, आईची पूजा झाली, आईची पोथी वाचून झाली आणि आईला नैवेद्यही दाखवून झालेला आहे. तर चला, आई आता नैवेद्य सगळं खात असेल तोपर्यंत मी उपास सोडून घेते. मी आणि स्वराने उपास पकडला होता, तर आम्ही पण छान उपास वगैरे करून सोडला आहे आणि परत आता रात्री आईजवळ येऊन बसलेली आहे. तर बघा, लाईट वगैरे बंद केल्यानंतर आईचं स्वरूप किती छान दिसतंय ना, खूप छान दिसत होती आई. आणि हो, मला ना आईच्या स्वरूपमध्ये आज कन्येचं रूप दिसलं. म्हणजे आपली कन्या असते ना, लहान मुलगी, असं ते मुकुट लावल्यामुळे मला आज कन्येचं स्वरूप आईमध्ये दिसत होतं. तुम्हाला काय वाटतंय हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपले असे छान छान व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवरती येतात, तर तुम्ही हे नक्कीच बघा. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.